काही अवघड शब्दांचे स्पेलिंग त्यांचे उच्चार आणि अर्थ बघणार. सगळे तयार आहेत ना? ठीक आहे. मग पहिला शब्द हम्म. तर पहिला शब्द आहे नॉलेज. कोण सांगेल?
मॅडम मी सांगू?
कशा का सगळ्याच्या पुढे जायचं असतं. अगं मग तुला येत असेल तर तू दे की उत्तर. बया तुझ्या बाजूनं बोललं तरी तसंच. अवघड आहे तुझं. असू दे.
केवढा? बाळा तू नको. तू प्रत्येक वेळेस सांगतेस. या वर्गात अजून दुसऱ्या कुणाला येत नाही का रे?
तुझं ऐकलं वाटतं मॅडम ना.
सुनील? तुला येतं याचं स्पेलिंग? अरे तुझ्या लक्षात तरी आहे का मी काय विचारलंय?
मॅडम तुम्हाला अजून माहित नाही माझं नॉलेज
अरे वा. जवळपास तरी गेलास की. बरं सांग.
अहो सोप्पं आहे N O L E G E knowledge.
अगदी चुकीचं आहे तुझं उत्तर.